हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आपण बनवणार आहोत नाचणीचे पापड. तर हे पापड बनवण्यासाठी थोडेसे कष्ट असतात, पण हे खूप पौष्टिक असतात. नाचणीमुळे आपलं आयर्न वाढतं आणि शुगर ज्यांना असते त्यांनी तर नाचणी खाल्लीच पाहिजे, पण अशी ती आपल्या शरीरात जात नाही. आपण भाकरी खूप कमी खातात सगळेजण, मग पापड बनवले तर लहान मुलं सुद्धा खातात. खूप छान होतात हे पापड. आणि दाखवते बघा, एकदम खुसखुशीत होतात पापड, खूप सुंदर होतात पापड. तर चला आज आपण नाचणीच्या पापडांची रेसिपी बघूया. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी सांगते की नाचणी शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. खूप आयर्न आणि कॅल्शियम असतं नाचणीमध्ये, त्यामुळे तुम्ही सुद्धा हे पापड बनवा. ही नाचणी आहे, तर नाचणीला कुणी कुणी नागली सुद्धा म्हणतं, आमच्याकडे नाचणी म्हणतात कोकणामध्ये. तर आता आपण नाचणीचे पापड बघूया. तर त्याच्यासाठी मी इकडे 1 किलो नाचणी घेतलेली आहे. आता आपण आधी याचं पीठ कसं करून घ्यायचं ते पाहणार आहोत. तर 1 किलो नाचणी घेतलेली आहे, ती आधी आपण स्वच्छ धुवून घेऊया, कारण याला खूप धूळ लागलेली असते. दुकानात विकण्यासाठी अशी उघड्यावरती असते, परत शेतातून येते तेव्हा त्याच्यामध्ये खूप माती आणि धूळ असते, त्याच्यामुळे आधी ती स्वच्छ धुवून घ्यायची. बघा किती काळं पाणी निघालेलं आहे, त्याच्यामुळे 2-3 वेळा चांगली 2-3 पाण्याने छान धुवून घ्यायची स्वच्छ, एकदम स्वच्छ पाणी निघेपर्यंत छान धुवून घ्यायची आपल्याला नाचणी. अशी चोळून चोळून धुवायची, म्हणजे त्याच्यावरची पूर्ण घाण निघून जाते, धूळ निघून जाते. आता माझी नाचणी स्वच्छ धुवून झालेली आहे. आता याच्यामध्ये मी पाणी घालते. आता ही नाचणी आपल्याला 8-9 तास तरी भिजवून घ्यायची आहे. तर आता अशीच मी भिजायला ठेवते नाचणी. बघा किती स्वच्छ पाणी आलेलं आहे, एवढी स्वच्छ करून घ्यायची आणि आता आपल्याला ती भिजत घालायची आहे. एक अख्खा दिवसभर मी नाचणी भिजत घातलेली आहे. आता बघा, आता 9-10 तासानंतर नाचणी बघतोय आपण, तिला असं वरती फेस आलेला आहे, भिजून झालेली आहे, छान आपली फुलली आहे नाचणी. आता परत एकदा आपण तिला धुवून घ्यायचं आहे आणि हा पूर्ण फेसाचं जे पाणी आहे ते काढून टाकायचं आहे, स्वच्छ करून घ्यायची परत एकदा तिला. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, अशी एक जाळी घ्यायची आहे आणि त्या जाळीवरती आपण एक कपडा टाकायचा आहे. आता या कपड्यावरती आपण नाचणी घालून घेऊया, म्हणजे त्यातलं पूर्ण पाणी सुद्धा निघून जाईल. आणि या कपड्यामध्ये आपल्याला नाचणी बांधून ठेवायची आहे, म्हणून कपड्यामध्ये नाचणी घालूया आपण. अशी घोळून घ्यायची थोडी, म्हणजे त्यात काही माती दगड असतील ते खाली राहतील पाण्यामध्ये आणि नाचणी आपल्याला छान मेल कपड्यामध्ये येईल, म्हणून थोडंसं घोळून घ्यायचं आहे. चला आता पूर्ण नाचणी माझी घोळून झालेली आहे, गाळून झालेली आहे. आता आपण कपड्यामध्ये बांधून घेतली आहे नाचणी. तर आता ही नाचणी आपल्याला अशीच रात्रभर मोड येण्यासाठी ठेवायची आहे.
तर बघा मी जाळीमध्ये ठेवलेली आहे, खाली एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये पाणी जमा होतंय त्यातलं. चला आता आपण ही रात्रभर ठेवूया अशीच. रात्रभर मी नाचणी बांधून ठेवली होती. आता बघा सकाळी दाखवते मी तुम्हाला. त्याला बारीक बारीक असे मोड आलेले आहेत नाचणीला छान. एका रात्रीमध्ये छान बारीक असे कोंब येतात नाचणीला मस्त बघा. आणि आता आपल्याला ही वाळत घालायची आहे, पण उन्हामध्ये वाळत घालायची नाही नाचणी, घरामध्ये पंख्याखालीच नाचणी आपल्याला वाळत घालायची आहे. तर आता मी ह्या साडीवरती पूर्ण नाचणी पसरवून घेते. बघा छान त्याला मोड आलेले आहेत छोटे छोटे, व्हाईट व्हाईट दिसत असतील तुम्हाला. तर चला आता पूर्ण नाचणी मी वाळायला घालून घेते, अशी पसरवून घ्यायची म्हणजे छान सुकते ती व्यवस्थित. आता नाचणी मी वाळवून घेतलेली आहे, पूर्ण एक अख्खा दिवसभर नाचणी वाळवून घेतली छान पंख्याखाली आणि मग ती दळून आणलेली आहे. तर आता आपण दळून आणलेलं पीठ जे आहे ते सुद्धा चाळून घ्यायचं आहे आपल्याला, डायरेक्ट घ्यायचं नाही, कारण आपण नाचणी सडलेली नाही. त्याच्यामुळे काय होतं, नाचणीची जी सालं असतात ना ती पिठामध्ये असतात, त्याच्यामुळे आपल्याला असं वस्त्रगाळ करून घ्यायची नाचणी, नुसती चाळणी चाळायची नाही, वस्त्रगाळ करायची आहे. त्यासाठी एका भांड्याला असं कपडा बांधायचा आहे कॉटनचा, त्याच्यावरती पीठ घालून असं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चमच्यानी करा किंवा हाताने करा, जसं तुम्हाला जमेल तसं करा, पण असं व्यवस्थित पसरवून पसरवून करायचं आहे. पीठ मस्तपैकी खाली म्हणजे जमा होतं भांड्यामध्ये आणि वरती कोंडा निघतो पूर्ण. तर बघा सगळं माझं पीठ गाळून झालेलं आहे, एवढा कोंडा निघालेला आहे. 1 किलोमधून 100-150 ग्रॅम तरी कोंडा निघतोच. आता मी हे पीठ जे आहे ना ते मोजून घेत आहे. तर बघा ग्लासाने मोजून घेत आहे पीठ. पीठ मोजून घ्यायचं याच्यासाठी कारण आपल्याला पाणी उकळायला जे ठेवायचं आहे पीठ वाफवताना ते पाणी आपल्याला मोजून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण पीठ मोजून घ्यायचं आहे. आणि पीठ हे असं ग्लासामध्ये दाबून घ्यायचं आहे मोजून, म्हणजे पाण्याचं प्रमाण आपल्याला योग्य मिळतं, त्याच्यासाठी व्यवस्थित दाबून पीठ मोजून घ्यायचं आहे. तर 4 ग्लास एवढं पीठ झालेलं आहे 1 किलोमधलं, थोडासा कोंडा निघाला आणि 4 ग्लास पीठ झालेलं आहे. तर आता आपण या 4 ग्लासासाठी पाणी मोजून घेऊया. तर 4 ग्लास पिठासाठी आपण 4 ग्लास एवढं पाणी घेणार आहोत. सेम माप घ्यायचं आहे पाण्याचं. आणि आता हे पाणी आपण उकळायला ठेवणार आहोत. तर आता आपण पापडासाठी लागणारे मसाले बघूया. तर 1 किलो पापडासाठी मी 30 ग्रॅम पापडखार घेतलेला आहे, 2 चमचे मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा तीळ घेतलेले आहेत सफेद, अर्धा चमचा हिंग आणि जिऱ्याची म्हणजे खलबत्त्यामध्ये कुटून जिऱ्याची पावडर घेतलेली आहे 1 चमचा. हे सगळे मसाले आता आपण पाण्यामध्ये घालणार आहोत, पिठामध्ये नाही तर पाण्यामध्ये घालायचे आहेत आणि त्याला एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत टोप थोडा काळा झाला कारण आमच्याकडे बोरिंगचं पाणी असल्यामुळे. आता याच्यामध्ये मी सगळे मसाले घालून घेतलेले आहेत पाण्यामध्ये. आता त्याला छान उकळी येऊन द्यायची, लगेच पीठ घालायचं नाही. छान उकळी आली म्हणजे आपल्या पापडाला चिरा जात नाहीत, म्हणून छान उकळून घ्यायचं पाणी आणि मग त्याच्यामध्ये पीठ घालायचे. सगळं पीठ एकसाथ घालायचं आहे, थोडं थोडं घालायचं नाही आणि आता थोडं थोडंसं चमच्याने थोडं पसरवून घ्यायचं, हलवायचं नाही लगेच. ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. ही स्टेप कराल तर पापड तुमचे कधीच चिरणार नाहीत आणि खूप छान होतील आणि फुलतील सुद्धा. तर चला पुढे बघूया. थोडं चमच्याने पसरवून घ्यायचं आणि असे लाटण्याने त्याला होल करून घ्यायचे 4-5, म्हणजे त्याच्यातून पाणी वरती येण्यासाठी. आता लाटण्याचं पीठ आपण काढून घेऊया आणि याला झाकण मारून 5 ते 7 मिनटं तसंच ठेवायचं आहे स्लो गॅसवरती, गॅस फास्ट करायचा नाही. आता 5 ते 7 मिनिटांनंतर बघा पूर्ण पाणी वरती आलेलं आहे. आता आपण पूर्ण हलवून घेऊया, सगळं एकत्र करून घेऊया. या स्टेपमुळे काय होतं माहिती आहे का, पिठामध्ये गुठळ्या होत नाहीत, पिठामध्ये पाणी छान मुरल्या जातं आणि एकत्र छान होतं पीठ, म्हणून ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. आता आपण छान एकत्र करून घेऊया व्यवस्थित, सगळं छान हलवून घ्यायचं आहे खालून, म्हणजे टोपाला चिकटणार नाही, पूर्ण व्यवस्थित आता आपण हलवून घेऊया पीठ. आणि त्याच्यानंतर आपल्याला परत एकदा ते 7 ते 8 मिनटं वाफवून घ्यायचं आहे, घाई करायची नाही. असं बघा चमच्याने थोडं थोडं दाबून घ्यायचं आहे पीठ व्यवस्थित, म्हणजे वाफ बसेल त्याला छान. आणि एक कॉटनचा कपडा ओला करून घ्यायचा, तो पिठावरती ठेवायचा असा टोपामध्ये आणि झाकण ठेवायचं. आता आपण 7 ते 8 मिनटं याला वाफ देऊया स्लो गॅसवरती. 7 ते 8 मिनटं झालेली आहेत बघा. आता आपण परत हे चांगलं हलवून घेऊया. 7 ते 8 मिनिटांनंतर छान वाफ मुरलेली असते याच्यामध्ये, बघा किती वाफ आलेली त्याला, वरती तुम्हाला दिसत असेल वाफ येताना. पीठ आता छान वाफलेलं आहे, पिठाला छान वाफ बसलेली आहे, खूप छान पीठ वाफून झालेलं आहे. आता याचे पापड खूप सुंदर होतील, टेन्शनच नाही, पीठ बघूनच आपल्याला कळतं. तर चला आता आपण पीठ चेक करूया. हलवून तर झालेलं आहे व्यवस्थित, सगळं मिक्स करून झालेलं आहे आता आपलं. आता मी तुम्हाला पिठाची गोळी बनवून दाखवते हातानेच, म्हणजे कसं तुमच्या लक्षात येईल. बघा आता थोडंसं पीठ घ्यायचं आणि असं बघा एकत्र करून बघायचं, पीठ हाताला चिकटलं नाही पाहिजे आणि अशी गोळी झाली पाहिजे, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. आता एका प्लास्टिकच्या पिशवीत हे पीठ काढून घेऊया, गरम गरमच काढून घ्यायचं आहे. थोडंसं म्हणजे पाहिजे तर 2 मिनटं थांबा थोडं थंड होण्यासाठी, पण गरम गरम घ्याल तर खूप छान मळलं जातं पीठ. आता पिशवीमध्येच आपण पीठ मळून घेणार आहोत, छान एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित. पिशवी घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला चटके बसत नाहीत आणि पीठ खूप छान मळलं जातं, म्हणून पिशवीमध्ये घ्यायचं आहे पीठ आपल्याला. बघा असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पीठ आपण, खूप छान मळायचं असं दाबून दाबून आणि एकत्र करून घ्यायचं, छान मस्त गोळा तयार होतो पिठाचा. नवशिक्यांसाठी तर ही टीप खूप महत्त्वाची आहे की पिशवीत पीठ घालून मळायचं आहे, त्याच्याने काय होतं हाताला चटका बसत नाही आणि पीठ खूप छान मळलं जातं. तर आता आपलं खूप छान पीठ रेडी झालेलं आहे, मस्त गोळा रेडी झालेला आहे आपल्या पिठाचा. आता आपण पिशवीतून काढून घेऊया पिठाचा गोळा. बघा मस्त व्यवस्थित गोळा रेडी झालेला आहे.
आता तुम्हाला मी एक गोळी करून दाखवते पिठाची. थोडंसं पीठ घ्यायचं आहे, हातावरती असं फिरवून घ्यायचं आहे गोल गोल. बघा खूप छान गोल गरगरीत गोळी तयार होते, जरासुद्धा चिरत नाही. म्हणजे आपलं पीठ छान मळलं गेलेलं आहे आणि छान वाफवलं गेलेलं आहे. आता पापड बनवण्यासाठी पीठ आपलं रेडी आहे. पापड बनवण्याच्या मशीनमध्ये मी पापड करत आहे. आता मशीनच्या वरती असं एक प्लास्टिक ठेवायचं आहे, त्याच्यावरती पिठाची गोळी ठेवायची आहे आणि त्याच्यावरती परत एक प्लास्टिक घालायचं आहे, म्हणजे पापड चिपकत नाही मशीनला. आता आपण दाब देऊन द्यायचा आहे त्याच्यावरती. बघा असं थोडंसं दाबल्याने सुद्धा पापड खूप छान रेडी होतो. दाखवते तुम्हाला मी आता. आता आपला पापड रेडी झालेला आहे. बघा छान गोल गरगरीत आणि पातळ असा पापड रेडी झालेला आहे. पापडातून माझी बोटं सुद्धा दिसत आहेत, एवढा पातळ पापड आपला रेडी झालेला आहे. मस्त पापड होतात, असे खूप सुंदर पापड होतात. तर अशाच प्रकारे मी सगळे पापड बनवणार आहे. परत एकदा तुम्हाला मी एक पापड अजून करून दाखवते. बघा छान मस्त गोल आणि पातळ पापड रेडी होतो. आता मी तुम्हाला वाळत घालून दाखवते. वरचं प्लास्टिक असं काढून ठेवायचं आहे आणि खालच्या प्लास्टिक सकट पापड उचलायचा आहे आपल्याला आणि मग तो आपल्याला कपड्यावरती टाकायचा आहे आणि मग काढून घ्यायचं आहे खालचं प्लास्टिकसुद्धा. मी डायरेक्ट उन्हामध्ये सुकवलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर एक दिवस सावलीमध्ये सुकवू शकता आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही त्याला छान 2-3 तास ऊन द्यायचं आहे. असे छान वाळतात पापड. हे तळलेले आणि वाळलेले पापड आहेत, दोन्ही पण दाखवलेत तुम्हाला मी. छान वाळवून घ्यायचे पापड आणि मग स्टोअर करायचे आहेत डब्यामध्ये, म्हणजे वर्षभर टिकतात. आता तुम्हाला मी तळून दाखवते. बघा खूप सुंदर होतात पापड, एकदम सेकंदात पापड फुलतोय, याचा अर्थ पापड छान झालेला आहे. आणि हे पापड बिलकुल तेलकट होत नाहीत, खूप छान होतात आणि शरीरासाठी खूप पौष्टिक आहे ते पापड. ह्याच्यातून आपल्याला खूप आयर्न मिळतं, कॅल्शियम मिळतं. तसं पण रोजच्या जेवणामध्ये आता नाचणी खाल्ल्या जात नाही, तर असे पापड बनवले तर मुलंसुद्धा आवडीने खातात आणि आपण सुद्धा. तर बघा तळल्यानंतर पापड हा मस्त दुप्पट तिप्पट फुलतो आणि कुरकुरीत होतो, शिवाय तेलकट सुद्धा होत नाही. तर मी सांगितलेल्या रेसिपीप्रमाणे तुम्ही पापड करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कसे झाले पापड. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thanks for watching.